नमस्कार पुणेकर, मी Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष. आज आम आदमी पार्टीचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिळून mula mutha नदीच्या पाण्याचे इन्स्पेक्शन करायला गेले होते आणि आम्हाला असं निदर्शनास आलं की त्याच्यातलं जेवढं पाणी वाहतंय ते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहतंय, ते सगळं पाणी घाण आहे पाणी आहे. आम्ही त्याची बॉटलमध्ये भरून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त गाळच दिसतोय सगळ्या पाण्यामध्ये. आम आदमी पार्टीच्या असं निदर्शनास आलं की वेगवेगळ्या भागामधून, वेगवेगळ्या ठिकाणाहून, वेगवेगळे इंडस्ट्रीमधून किंवा सोसायटीच्या जे ट्रंक लाईन असते पालिकेने टाकलेली, ती ट्रंक लाईन तशीची तशी पुणे महानगरपालिकेत सोडली जाते. आमचा तर असा आरोप आहे की जेवढे एस टी पी प्लांट आहेत एकही एस टी पी प्लांट व्यवस्थित चालू नाही आणि एखादा चालू असला तर त्याचा काही उपयोग नाही, कारण सगळं घाण पाणी सोडत असतील तर एकानं प्युरिफाय केलेलं पाणी नदीत सोडून त्याचा उपयोग तरी काय आहे? म्हणजे मुळामध्ये ही समस्या इतकी जटिल आहे आणि दहा एक वर्षापासून जायका नावाची संस्था पैसे द्यायला तयार आहे महानगरपालिकेला, पण यांना फक्त चांगला कॉन्ट्रॅक्टर बघून निवेदन काढण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे. महाराष्ट्रात तर असं झालेलं आहे की माणसाकडे बघायलाच या राजकारण्याला वेळ नाही, पण याच्याही पलीकडे जाऊन पुणे महानगरपालिकेनं तर याचा सर्रास इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या पदाचा असेल किंवा प्रशासन असेल इतका गैरउपयोग चाललेला आहे. दोन वर्षापासून एक लोकनियुक्त नगरसेवक नाही आहे, त्याच्यामुळे ह्यांच्यावर झिरो अंकुश आहे. अख्खं पुणे शहर या घाण पाण्यानं म्हणजे या दुर्गंधीनं त्रस्त आहे. मच्छराचा मोठ्या लेवलवर त्रास होतो लोकांना. नव्हे जे या नदीच्या पात्राच्या खालीच्या पुणे शहराच्या नंतर जे लोक राहतात त्यांना त्यांच्या शहराची इचिंगचे त्रास त्यांनी कंप्लेंट केले आहेत, काही किडनी स्टोनचे केलेले आहेत आणि जे केमिकलयुक्त पाणी हे भाजीपाल्याला दिलं जातं त्या भाजीपाल्या आपण खातो, अशाला घाण पाण्यातून या भाजीपाला तयार होतात. त्याच्यानंतर तिथला जीवजंतू, एकही जीवजंतू तुम्हाला ते मिळणार नाही, त्याच्यामध्ये मासे नाही आहेत, खेकडे नाही आहेत, नुसते निर्जीव अशी पुणे महानगरपालिकेची नदी आहे. हा खूप मोठा अपराध आहे, खूप पर्यावरणाची हानी आहे, नदीची हानी आहे आणि याला आम आदमी पार्टी सटकून विरोध करते. मी पुणे शहरातील नागरिकांना एक आवाहन करतो की आम आदमी पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून, जिम्मेदार पुणेकर म्हणून ही बातमी किंवा हे निवेदन देण्यासाठी आयुक्ताला गेल्यानंतर आम्हाला गेटच्या आतमध्ये पाऊल नाही ठेवून दिला आणि अशा मला वाटतं की जुलमी हुकुमशाही प्रशासन राबवणाऱ्या विक्रम कुमारचा मी इथं निषेध करतो आणि पुणेकरांच्या हितासाठी, युवकांच्या भविष्यासाठी असेल, इथल्या लोकांच्या आरोग्यासाठी असेल, त्या जीवजंतूसाठी असेल, आम आदमी पार्टी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर याचा विरोध करतोय. मी पुणेकरांना आवाहन करतो की या आंदोलनामध्ये शिक्षक असाल तुम्ही, विद्यार्थी असाल तुम्ही, डॉक्टर्स असाल, इंजिनियर्स असाल, किमान आपल्या पुढच्या भवितव्यासाठी आणि इथल्या जीवजंतूसाठी जे पाण्यामध्ये त्यांचं हक्क आहे, हक्काचं पाणी याच्यामध्ये त्यांचा जीव टिकला पाहिजे, याच्यासाठी सर्वांनी रस्त्यावर उतरायची गरज आहे. सर्वांना परत एकदा अपील करतो, आम आदमी पार्टी वेळोवेळी याच्यावर आंदोलन छेडेल, तुम्हालाही सांगेल. मी जे हॅशटॅग या व्हिडिओमध्ये देईल ते व्हिडिओमध्ये तुमचा स्वतःचा व्हिडिओ, नदीचा अनुभव तुम्ही व्हिडिओ माध्यमातून रेकॉर्ड करा आणि तुम्ही या सोशल मीडियाच्या वॉरमध्ये स्वतः सामील व्हा, हे सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.